महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक घटनाविरुद्ध लोकशाहीला बाधक असून जनतेच्या मूलभूत हक्कावर गदा आणणारे आहे. त्यामुळे हे विधेयक मागे घ्यावे या मागणीसाठी महाविकास आघाडीतर्फे जनसुरक्षा विधेयकाच्या विरोधात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ आंदोलन करण्यात आले. त्यानंतर नांदेड जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. यावेळी प्रमुख उपस्थिती राजेश पावडे, जिल्हाध्यक्ष काँग्रेस, माजी आमदार हनुमंत पाटील बेटमोगरेकर, अब्दुल सत्तार, महानगर अध्यक्ष काँग्रेस बबन बारसे, शिवसेना जिल्हाप्रमुख यांच्यासह महाविकास आघाडीचे अनेक पदाधिकारी या आंदोलनात सहभागी झाले होते.
महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा. रद्द करा, रद्द करा, जनसुरक्षा विधेयक रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा.
या आंदोलनाच्या माध्यमातून संविधान मोडण्यासाठीचं षडयंत्र रचण्यात येत आहे. माणसाच्या वैयक्तिक स्वातंत्र्यावर गदा आणण्याचं काम हे सरकार करत आहे. हे आम्हाला अजिबात मान्य नाही. वेगवेगळ्या ज्या संस्था आहेत, सरकारच्या विरोधात आवाज उठवणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक संस्थेला या कायद्याने विना चौकशी अटक करण्याचा अधिकार सरकारला देण्यात येत आहे. हा अधिकार सरकार कुठलंही असेल, पण ह्या अधिकारामुळे सामान्य माणसाचं स्वातंत्र्य हिरावल्या जाणार आहे. स्वातंत्र्य जे आम्हाला संविधानाने जे अधिकार आम्हाला दिलेले आहेत ते अधिकार आमच्याकडनं काढून घेण्यात येत आहेत. म्हणून आम्ही महाविकास आघाडीच्या वतीने आज इथे नांदेड शहर जिल्ह्यामध्ये या विधेयकाच्या संदर्भाने रद्द व्हावं अशी मागणी सरकारकडे करत आहोत. शासन आम्ही बघत आहोत, जेव्हापासून भाजप सरकार सत्तेवर आलेलं आहे, हे वेगवेगळ्या वेष्टनात बांधून, अतिशय सुंदर अशा वेष्टनात बांधून जनतेपुढे अनेक मागण्या करत आहेत, अनेक गोष्टी मांडत आहेत की सुरुवातीला वरवरचं जे दिसतं ते अतिशय गोंडस आहे, पण त्याचे खरे परिणाम जर भोगावे लागतील त्यावेळेस जनता ही अतिशय त्रस्त झालेली आहे. हे भाजपचं सरकार अबकी बार बहुत हो गई महंगाई की मार, अबकी बार मोदी सरकार म्हणून जेव्हा सत्तेवर येतं आणि त्यानंतर आम्ही जे बघत आहोत की आज प्रत्येक गोष्टीचे भाव किती गगनाला भिडलेले आहे. सामान्य जनता ही महागाईने त्रस्त झालेली आहे. त्याच प्रकारचं हे जनसुरक्षा अभियान, जनसुरक्षा विधेयक जे महाराष्ट्र राज्यामध्ये आणलं गेलेलं आहे ते त्याच प्रकारचं आहे की ज्याला नाव तर गोंडस दिले की जनतेची सुरक्षा, पण ही जनतेची सुरक्षा नसून हे लोकांच्या स्वातंत्र्यावर बंदी आणणारे, अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर बंदी आणणारे हे विधेयक आहे. म्हणून आम्ही ह्या विधेयकाचा धिक्कार करतो, ह्या शासनाचा धिक्कार करतो आणि हे विधेयक ताबडतोब रद्द केलं जावं अशी आमची मागणी आहे.
महाराष्ट्र सरकार ने जो 2024 में जन सुरक्षा कायदा जो लाया गया, विधेयक लाया गया, उसके विरुद्ध में आज महाविकास आघाड़ी की ओर से आज धरने आंदोलन बाबा साहब अम्बेडकर के सामने आंदोलन किया गया. उसमें सभी महाविकास आघाड़ी के नेतृत्व शामिल हुए.
जबकि जन सुरक्षा कायदा जो लाया गया, कि कह रहे हैं कि ये पब्लिक के हित में, जबकि पब्लिक के हित के खिलाफ है। इसको जैसा कि बाबा साहब ने जो अम्बेडकर ने जो कायदे में राइट दिए गए कि आंदोलन करने का, और जिस तरह से 70 साल कांग्रेस ने जो ये कायदा लाई नहीं, इनको आज ये कायदा लाने की ज़रूरत क्या पड़ी? ये कायदा इसलिए लाया गया कि जिस तरह से लोगों का जो आंदोलन करना नहीं करना, ये करना के लिए ये कायदा खिलाफ लाया गया है। इसलिए ये जन सुरक्षा कायदे के खिलाफ आज महाविकास आघाडी के वतीने सगळे पक्षाचे नेते लोक सामील होऊन याचा निषेध केलेला आहे, याच्यासाठी आंदोलन केलेलं आहे.
आज जनसुरक्षा विधेयकाच्या रद्द व्हावा यासाठी महाविकास आघाडीकडून राज्यभर आंदोलने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर चालू आहेत आणि आज नांदेड येथे महाविकास आघाडीकडून जोरदार पद्धतीनं निवेदन शक्ती प्रदर्शन करून जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन दिलेलं आहे. आणि हा कायदा लोकशाहीचा आवाज दाबणारा कायदा आहे. हा कायदा जनसामान्य लोकांच्या अधिकारावर गदा आणणारा कायदा आहे आणि हा कायदा दादागिरीचा कायदा आहे. त्याच्यामुळं ही दादागिरी खपवून घेण्यात येणार नाही. सरकार ॲक्शन देणार असेल तर जनतेच्या वतीनं दुप्पट तिपटीनं नेपाळपेक्षा सुद्धा जास्त भयंकर पद्धतीनं रिॲक्शन होईल हे सरकारनं जाणून घ्यावं. आणि सरकारला आमची नम्रपणे विनंती आहे की त्वरित हा कायदा रद्द करून आपण आपल्या संविधाना पद्धतीनं सगळे कायदे अंमलात आणावेत आणि आम्ही संविधानाच्या रक्षणासाठी येणाऱ्या काळात भव्य दिव्य आंदोलन करणार आहोत. त्यासाठी या आंदोलनात सगळे महाविकास आघाडीचे घटक पक्ष सहभागी होणार आहेत.